6 ऑगस्ट 2022चा दिवस. बर्मिंगहममधील ट्रॅकवर कोट्यवधी भारतीयांच्या अपेक्षांचं ओझं खांद्यावर घेऊन एक तरुण धावत होता आणि त्याच वेळी या सगळ्यापासून अनभिज्ञ असलेले त्याचे आईवडील हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या महाराष्ट्राच्या बीडमधील एका छोट्याशा खेड्यात शेतामध्ये खुरपणीचं काम करत होते. 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारातील या शर्यतीत सुरुवातीला हा तरुण चौथ्या क्रमांकावर होता, पण अखेरच्या 500 मीटरमध्ये त्याने असा काही वेग वाढवला की जणू त्याने केनियन धावपटूंच्या घशातून रौप्य पदक हिसकावून घेतलं. अगदी काही मायक्रो सेकंदाच्या फरकानं त्याचं सुवर्ण पदक हुकलं, पण तरीही त्यानं केलेली ही कामगिरी अभूतपूर्व आणि ऐतिहासिक आहे. हा तरुण म्हणजे भारताचा 3000 मीटर स्टीपलचेस शर्यतीत खेळणारा धावपटू अविनाश साबळे. पण यशाच्या या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठीचा अविनाशचा आजवरचा प्रवास हा शब्दशः खडतर असाच राहिलाय. पुरुषांच्या 3000 मीटर शर्यतीत अविनाश साबळेनं चांगली सुरुवात करत आघाडी घेतली होती, पण त्याला 11व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. अविनाशनं 8 मिनिटे आणि 14.18 सेकंदात शर्यत पूर्ण केली. मोरोक्कोचा सुवर्ण विजेता सुफियान अलबकालीपेक्षा तो जेमतेम 9 सेकंद मागे राहिला. अविनाशला पदक मिळालं नसलं तरी त्याचं यश ऐतिहासिक आहे, कारण या प्रकारात फायनल गाठणारा तो पहिलाच भारतीय पुरुष ठरलाय. शाळेच्या कच्च्या रस्त्यावरून अनवाणी धावण्यापासूनचा हा प्रवास पॅरिसच्या ट्रॅकपर्यंत पोहोचला. अविनाशच्या या अफलातून प्रवासाचा थोडक्यात आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात असलेल्या मांडवा या लहानशा गावी 13 सप्टेंबर 1994ला अविनाशचा जन्म झाला. वैशाली आणि मुकुंद साबळे या गरीब दाम्पत्याच्या कुटुंबात जन्मलेल्या अविनाशनं अगदी बालपणापासून गरिबी आणि संघर्ष जवळून अनुभवला. वीटभट्टीत कामगार असलेल्या आईवडिलांनी मुलांच्या शिक्षणाला मात्र कायम महत्त्व दिलं. 3 भावंडांमध्ये सर्वात मोठा असलेला अविनाशला त्याच्या अगदी बागडण्याच्या वयात म्हणजे 5-6 वर्षांचा असतानाच आईवडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली. त्यामुळे त्यांच्या मेहनतीचं, संघर्षाचं चीज करायचं हे लहानपणापासूनच अविनाशच्या मनात होतं. त्यासाठी सुरुवातीला क्रीडा क्षेत्रात अपयश आल्यानंतर लष्करात भरती होण्याचा निर्णय अविनाशने घेतला. त्यानंतर लष्करामुळेच अविनाशला नियतीने पुन्हा एकदा शर्यतीच्या ट्रॅकवर आणलं. अविनाशला अगदी लहानपणापासूनच धावायची सवय लागली होती. सुरुवातीला गरज म्हणून सुरू झालेल्या धावण्यानं नंतर अविनाशच्या जीवनात छंदाचं स्थान मिळवलं. त्याची शाळा घरापासून 6-7 किलोमीटर अंतरावर होती. कधी कधी शाळेला उशीर व्हायचा म्हणून अविनाश शाळेत धावत पोहोचायचा. अविनाश लहानपणी शाळेत असताना अभ्यासात सुद्धा हुशार होता. शाळेत त्याचा कायम दुसरा किंवा पहिला नंबर यायचा. त्यामुळे शिक्षकांचं अविनाशवर विशेष प्रेम. त्याची धावण्याची आवड आणि वेग पाहून शिक्षकांनीच अविनाशला क्रीडा क्षेत्रात जाण्याचा सल्ला दिला आणि अविनाशनी सुद्धा त्या दिशेने प्रयत्न सुरू केला. अविनाश सातवीत असताना क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून महाराष्ट्र क्रीडा प्रबोधिनीच्या नैपुण्य चाचणीत सहभागी झाला. या ठिकाणी प्रवेश मिळाल्यास मोफत शिक्षण मिळतं, शिवाय क्रीडा क्षेत्रासाठीचं प्रशिक्षण आणि संधी सुद्धा उपलब्ध होतात.
त्यामुळे शिक्षकांनी अविनाशला हा मार्ग सुचवला. अविनाशला या ठिकाणी प्रवेश सुद्धा मिळाला आणि ॲथलेटिक्ससाठी त्याची निवड झाली. सुरुवातीला अविनाशची उंची कमी होती, त्याचा अविनाशच्या कामगिरीवर परिणाम झाला. त्याला चांगली कामगिरी करता आली नाही. प्रबोधनीनं त्याला 10वी नंतर आणखी 4 वर्षांचा वेळ दिला, पण कामगिरीत सुधारणा झाली नाही. त्यामुळे अविनाशला प्रबोधनीतून बाहेर पडावं लागलं. अविनाशनं क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी सराव करत असताना त्याचा अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. प्रबोधनीतून बाहेर पडावं लागलं आणि अभ्यासातही मागे पडल्यानं त्याचं जणू दुहेरी नुकसान झालं. अविनाशच्या वडिलांनी जमीन विकून त्याला शिकवायची तयारी दाखवली, पण अविनाशच्या मनाला ते काही पटत नव्हतं. अखेर त्याने काकांबरोबर गवंडी कामाला मजुरीसाठी जायचं ठरवलं, कारण तिथे दिवसाला 100 रुपये मजुरी मिळणार होती. अविनाशनं अत्यंत संघर्ष करत हे काम सुरू ठेवलं. हाताची बोटं फुटल्याने जेवताना सुद्धा त्याच्या हातांची आग व्हायची, पण तेही सहन करत अविनाश झगडत राहिला. 12वी पास झाल्यानंतर अविनाशच्या जीवनातलं सर्वात महत्त्वाचं वळण आलं ते म्हणजे लष्कर भरतीचं. मित्रांबरोबर अविनाश सुद्धा लष्कराच्या भरतीसाठी प्रयत्न करू लागला आणि त्यात तो यशस्वी झाला. पण खरं तर ती अविनाशसाठी एका वेगळ्या नव्या जीवनाची सुरुवात होती. अविनाशनं अत्यंत खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं आणि 4 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी ड्युटी सुद्धा केली. पण 2015 मध्ये लष्कराच्या क्रॉस कंट्री शर्यतीच्या निमित्तानं अविनाश पुन्हा एकदा धावण्याकडे वळाला. अवघ्या एका वर्षाच्या प्रशिक्षणाद्वारे राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धेत तो 5व्या स्थानावर आला. पण लष्करात वाढवलेलं वजन त्याला अडचणीचं ठरत होतं. त्यामुळे त्यावेळी 24 वर्षांच्या असलेल्या अविनाशनं वजन कमी करण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यायला सुरुवात केली. ड्युटीमधून वेळ मिळेल तेव्हा तो पहाटे 3 वाजता किंवा दुपारी 12 वाजता थेट धावायला निघायचा. त्यातून 15 किलोपेक्षा जास्त वजन कमी करत अविनाश पुन्हा धावायला सुरुवात करू लागला. अशाच एका स्पर्धेत प्रशिक्षक अमरीश कुमार यांची अविनाशवर नजर गेली. क्रॉस कंट्री स्पर्धेनंतर अविनाश पुण्यात आला आणि आर्मी चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी झाला. अविनाश या ठिकाणी स्टीपल चेस स्पर्धकांसोबत सराव करायचा. हा सराव करत असताना अमरीश कुमार यांनी अविनाशला पाहिलं. अविनाशला 5000 मीटर किंवा 10,000 मीटर स्पर्धेत धावायचं होतं, पण त्याची धावण्याची स्टाईल पाहून अमरीश यांनी त्याला स्टीपल चेससाठी प्रयत्न करायला सांगितलं. अमरीश यांनी अविनाशला प्रशिक्षण दिलं आणि त्याचं फळही त्याला लवकर मिळालं. 2018च्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये अविनाश साबळेनं 3000 मीटर स्टीपल चेस प्रकारातील 30 वर्ष जुना विक्रम मोडत नवा राष्ट्रीय विक्रम केला. भुवनेश्वर मधल्या या रेसमध्ये अविनाशनं 1981 मधील गोपाल सेनी यांच्यापेक्षा 0.12 सेकंदांनी कमी वेळ नोंदवत 8.29 सेकंद मिनिटांचा नवा विक्रम केला. यानंतर अविनाशनं 3000 मीटर स्टीपलेस प्रकारात 1-2 नाही तर तब्बल 9 वेळा नवीन राष्ट्रीय विक्रम करत अभूतपूर्व कामगिरी केली. अमरीश कुमार यांच्या साथीनं रशियाचे निकोलई स्नेसारेव यांनी सुद्धा अविनाशची कामगिरी सुधारण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. त्यामुळे अविनाशनं 2019 मधील फेडरेशन कप आणि त्यानंतर दोहा इथे झालेल्या IAAF world चॅम्पियनशिपमध्ये चांगली कामगिरी केली. याच स्पर्धेत अविनाशनं 2 वेळा स्वतःचाच राष्ट्रीय विक्रम मोडला. टोकियो ऑलिम्पिकसाठी सुद्धा अविनाश पात्र ठरला होता, मात्र या ऑलिम्पिक स्पर्धेत त्याच्या क्षमतेला साजेशी कामगिरी तो करू शकला नाही. स्पर्धेपूर्वी 2 वेळा झालेला कोविड आणि त्यामुळे आलेलं अशक्तपण यामुळे कामगिरी चांगली झाली नाही असं तो म्हणतो. टोकियो ऑलिम्पिकमधील अपयशानंतर अविनाशनं पुन्हा एकदा प्रचंड मेहनत करायला सुरुवात केली. 2022 मध्ये बर्मिंगममध्ये झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत त्याची मेहनत कामी आली. त्यानं पुन्हा राष्ट्रीय विक्रम करत रौप्य पदकाची कमाई केली. अविनाशला 2022 मध्ये अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलं. क्रीडापटूंना दिला जाणारा हा भारतातील दुसरा सर्वात मोठा सन्मान आहे. पॅरिसमधील स्पर्धेत ट्रॅकवर धावतानाही अविनाशला त्याच्या संघर्षाचं असंच बळ मिळावं आणि भारतीय क्रीडा इतिहासात त्याने अजरामर कामगिरी करावी या सदिच्छा अविनाशला कोट्यावधी भारतीयांकडून आहेत.